हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्या अपर्णाताई खाडे या शहापूर तालुक्यातील विविध सामाजिक क्षेत्रातील तसेच राजकीय क्षेत्रात देखील त्या अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतायत. शहापूर तालुक्यातील विविध शासकीय कार्यालये, विविध महामंडळं यामध्ये कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला, भ्रष्टाचार झाला तर त्या संदर्भात शहापूर तालुक्याच्या न्याय हक्कासाठी, शहापूर तालुक्यातील समाजाच्या न्याय हक्कासाठी त्या वारंवार उपोषण आंदोलन करत आहेत करतायत. आज देखील ह्या शहापूर तालुक्यातील आदिवासी विकास भात खरेदीमध्ये गेल्या मागील दोन वर्षापासून सातत्याने जो भ्रष्टाचार होत आहे त्या संदर्भात आज अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आज त्यांचे वडील विठ्ठल दादा दत्तात्रय खाडे यांचा नव्वदावी जयंती आज आहे. त्या अनुषंगाने त्याचा औचित्य साधून आज छत्रपती शिवाजी महाराज पंचायत समिती शहापूर या ठिकाणी ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या आदिवासी भात खरेदी संदर्भात जो काय मोठा भ्रष्टाचार झाला आहे, जे काय बारदानामध्ये जो भ्रष्टाचार झाला आहे त्याकरिता त्या संबंधित अधिकाऱ्यांच्यावर, ठेकेदारांच्यावर कारवाई व्हावी म्हणून त्या उपोषणाला बसल्यात. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया का ताई, तुम्ही नेमकं आंदोलन सुरू केलं आहे आणि ह्या आंदोलनाचा नेमका आशय काय आहे?
आपण बघितलं की आदिवासी विकास महामंडळातर्फे शासनाने शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा आणि चांगलं त्यांना हे मिळावं म्हणून महामंडळामार्फत भात खरेदी चालू केली. परंतु आपल्या शहापूर तालुक्यामध्ये दोन हजार सोळा सतरापासून हा भात खरेदी घोटाळा होत आहे. मग त्याच्यामध्ये काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील, व्यापारी असतील, केंद्र चालक असतील, काही तलाठी आणि काही सायबरवाले, म्हणजे या सगळ्यांनी मिळून खूप मोठा भात करोडोचा भा अपहार केलेला आहे. आणि याच्यामध्ये एखाद्या शेतकऱ्याचा सातबारा खोटा बनून तो महामंडळाला देऊन त्याच्याविरुद्धही हे अपहार झालेला आहे. आणि अशा पद्धतीने जो भ्रष्टाचार झाला आहे तो कमी कमी नाही तर तो जवळजवळ शंभर कोटीपर्यंत गेलेला आहे. परंतु कागदोपत्री फक्त पन्नास एक कोटीचा तो दाखवला जातोय. त्याच्यामध्ये हेमंत शिंदे असेल, भरत गणगाव असेल, भरत गणगावनी म मड सोसायटीमध्ये ऑलरेडी तीन कोटीचा घोटाळा केलेला होता आणि तो घोटाळा केलेला असतानाही सहाय्यक निबंधक मॅडमनी, शिंदे मॅडमनी त्यांना पळशीण सेवा सोसायटी, आदिवासी सेवा सोसायटीचा कारभार दिला आणि त्यामार्फत त्यांनी साडेसोळा कोटीचा साडेसोळा को कोटींचा घोटाळा केलेला आहे. आज हेमंत शिंदे असतील, भरत गणगाव असतील, हे मोकाट फिरतात, पण ज्यां ज्यांचा काही संबंध नाही अशा व्यक्ती त्यांच्यामुळं आत आहेत आणि त्याच्यातले संबंधित असलेल्या काही व्यक्ती अजूनही बाहेर मोकाट फिरतात. मग अशी हिंमत वाढते कोणामुळे?
काही ठिकाणी असं झालंय की ज्या लोकांच्यावर गुन्हे दाखल झालेत, समजा ते जामिनावर बाहेर आलेत आणि जामिनावर बाहेर आल्यानंतर पण काही लोकांना, त्यांच्या कर्मचाऱ्यांना त्यांनी पुन्हा कामावर रुजू करून घेतलंय, परंतु ह्या मंडळात न ठेवता त्यांनी दुसऱ्या जिल्ह्यात टाकलंय.
हो, बरोबर.
त्या संदर्भात तुमचं म्हणणं काय का त्यांना ठेवायला पाहिजे, त्यांनी ठेवलं ते कोणत्या कारणास्तव ठेवलं त्यांनी?
हां, मग मी माझ्या ह्याच मागण्या आहेत की तुम्ही त्या आता समजा सोनवणे साहेबांची इथनं बदली केली, उपप्रादेशिक व्यवस्थापक उचलबांगडी केली, त्यांना निलंबित नाही केलं किंवा त्यांना चौकशीला सामोरं जाऊन दिलं नाही, त्यांना डायरेक्ट नाशिक हेड ऑफिसला घेतलं. मग असे जे लोक आहेत, मग तुम्ही याचा अर्थ तुम्ही भ्रष्टाचाराला मदत करतात आणि त्या भ्रष्टाचाराला मदत करून तुम्ही खतपाणी देऊन अशा अधिकाऱ्यांना किंवा अशा व्यापाऱ्यांना हे कर प्रोत्साहन देताय भ्रष्टाचार करणार. आता बादशानगरला भात खरेदी चालू आहे किंवा सहा ठिकाणी भात खरेदी परत चालू केली होती, पण ते पण आता फक्त रोज फक्त अडीच अडीचशे तीनशे टनांचं भात घेतात, पाच चार पाच शेतकऱ्यांचं, बाकी सगळ्या शेतकऱ्यांचं भात तसाच अजून पडून आहे. आणि शेत शासनाकडनं हमाली येते पावणे बारा रुपये, तरीही शेतकऱ्यांकडनं आठ रुपये हमाली घेतली जाते. अशा ज्या गोष्टी आहेत, मी त्या सगळ्यांची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, मला फॉरेन्सिक ऑडिट करून मिळावं. बारदाना देत नाहीत आणि शेतकऱ्यांनी बारदाना आणायला लावतात आणि शेतकऱ्यांचे बारदान हेच ठेवून घेतात.
आतापर्यंत तुमच्या उपोषणामध्ये एकूण चौदा चोवीस मुद्दे आहेत. ह्या चोवीस मुद्दे जर ऐकले किंवा वाचल्यानंतर अक्षरशः मला असं वाटतंय का बाबा मग याला ज जबाबदार कोण आहे किंवा याचा पाठीराखा कोण आहे? ह्या अधिकाऱ्यांचा, ह्या कर्मचाऱ्यांचा किंवा ह्या मंडळामध्ये जे काम करतात त्यां त्यांना पाठराखण त्याची कोण करतोय?
मी तर सांगितलंय की याला जबाबदार सगळे अधिकारी लोक आहेत आणि व्यापाऱ्यांना फॉर येते सगळे, आणि यांची त्यांची मिली जुली बघत आहे आणि त्याच्यामार्फत हे सगळं होतंय. त्याच्याशिवाय इतका घोटाळा होईपर्यंत परत परत त्याच त्याच लोकांना, आता भरत गणगाव ही व्यक्ती साडेसोळा कोटीमध्ये सापडली असताना परत केंद्र मागायला जाऊ शकतो. ही भीड कोणामुळे चेपते?
आता मागच्या दोन महिन्यापूर्वी समजा बीडला जो प्रकार होतो का आता सतत आपले ते सुरेशदादा धस बोलतात का आका आकाचा आका, मग इथं आका कोण आहेत मग समजा आता तो आकाचाच प्रश्न झाला का नाही आता पूर्ण महाराष्ट्रामध्ये?
आता आका कोणी तिथे ते तुम्हालाही माहिती आहे.
पण आता ते तुम्ही सांगलं पाहिजेत ना का मग यांना पाठराखण करणारे नेमके तुम्हाला माहीत असतील.
आम्हाला असं वाटतंय की
तुम्ही जर आता उपोषण करतायत, तुम्ही एवढे मुद्दे जर मांडलेत आणि तुम्ही त्या खोलात उतरले तर तुम्हाला माहीत पाहिजेत का ह्या सर्व कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना त्यांचे नाव सांगा ना, नाव बोला ना त्यांचं, का यांना कोण सपोर्ट करतोय?
आहे ना माहिती. मी तर लीना बनसोड लीना बनसोड मॅडम पासून, योगेश पाटलांपासून, सदगीर असतील, राजपूत असतील, हे जे सगळे अधिकारी आहेत, यांच्या सगळ्यांची उच्चस्तरीय चौकशी चौकशी लावावी याची मागणी केलेली आहे माझ्या मुद्द्यामध्ये.
बरं, तुम्हाला न्याय मिळेल असं वाटतंय का? तुम्ही कुठपर्यंत,
वाटत नाही, कारण की आता काल कालही मीटिंग झाली पोलीस स्टेशनला, आताही मग अशी साहेब येऊन गेले, थातूर मात्र उत्तरं दिली जातात.
मग तेच म्हणतो, तो न्याय
माझं
जर सरकार
मिळेल का सर?
हा
आदिवासींच्या आणि शेतकऱ्यांच्या बाजू विचार करत असेल तर शेतकरी नक्कीच न्याय देईल
हा न्याय मिळाला पाहिजे. जर आपला देश कृषी प्रधान देश आहे असं असतानाही धनग्यां दांडग्यांना आणि व्यापाऱ्यांना तुम्ही मदत करता, मग शेतकऱ्यांनी बघायचं कुणाकडे?
सरकार.
आता जो भात खरेदी चालू आहे त्याच्यामध्ये शेतकरी अक्षरशः वैतागले. मग शेतकऱ्यांनी काय आत्महत्या करायची का? तेवीसशे रुपये शासनाचा भाव आहे आणि त्यांना बाहेर व्यापारी लोक सतराशे अठराशे रुपयांनी घेतात, म्हणजे सातशे आठशे कोटीचं सातशे आठशे रुपयाचा फरक पडतो. मग शेतकरी वैतागून वैतागून व्यापाऱ्यांकडे जातो. ह्या गोष्टीला जबाबदार कोण आहे?
आणि कमी घेतात ना, कमी पण घेतात ना व्यापारी.
या गोष्टीला त्यांना आदेश कोणी काढलेत? नाशिक ऑफिसमधून आदेश काढलेत. हे सगळे जबाबदार आहेत.
बरं, तुम्ही आता उपोषणाला बसलेत, तुम्हाला कुठले अधिकारी किंवा संबंधित डिपार्टमेंटचे जर कोणी मोठा अधिकारी आला आणि त्यांनी जर आश्वासन दिलं, तुमचं उपोषण थांबणार आहे का? आणि तुमचं उपोषण कोणत्या धर्तीवर थांबणार आहे?
आणले आणले त्यांनी मला हे दिलं, मी बोलली हे तुमचं झाली. आणि उपप्रादेशिक व्यवस्थापक मला आश्वासन देतो, यावं त्यांच्या मोठ्या लोकांनी,
तुम्हाला काय अपेक्षा आहे? तुम्हाला अपेक्षा काय आहे?
मोठ्या ज्यांना ज्यांना निर्णय घ्यायची क्षमता आहे ज्यांची, त्यांनी आलं पाहिजे ना.
मोठ्या अधिकाऱ्यांनी यावं ना, त्यांनी यावं.
कोणी पण येणार ना, काही खातं मग उत्तर देणार.
उपप्रादेशिक व्यवस्थापक त्यांच्या याचं याच्यामुळे ईमेल आलेलं मला प्रिंट देतात, तर ते जयराम राठोड साहेबांचं महाव्यवस्थापक विपणन, हां, तर ते त्यांनी का ह्यांनी का आश्वासन द्यावं?
आता दहा दिवस झाले आले.
त्यांनी द्यावं ना येऊन आश्वासन मला.
म्हणजे तुम्ही यांच्या विरोधात बसले, तुमच्या मोठे अधिकारी आले, त्यांनी जर आश्वासन दिलं तर तुम्ही तुमचं उपोषण थांबवाल, स्थगित करणार.
आणि स्थगित करणार स्थगित करणार. पण जर परत चौकशी नाही झाली, व्यवस्थित चौकशी नाही झालं, जे गुन्हेगार आहेत त्यांना दोषी वगैरे करून ज्या गोष्टी घडल्या नाही, तर मी पुन्हा उपोषणाला बसणार.
धन्यवाद ताई. तुम्ही शहापूर तालुक्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी च्या आदिवासी विकास प्रकल्पामध्ये जो भात खरेदीमध्ये जो भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्या संदर्भात तुम्ही आज या ठिकाणी उपोषण करतायत.
एक मिनिट. काल सो सावळे साहेबांना विचारलं पोलीस स्टेशनमध्ये की जे व्यापारी आता काही काही व्यापाऱ्यांनी स्टॉक करून ठेवलेत शेजार पाजारांच्या घरामध्ये इकडे तिकडे लपून, ते असं करू शकतात का? तर ते म्हणाले नाही करू शकत. मग म्हटलं चला मी तुम्हाला दाखवते किती लोक किती व्यापाऱ्यांनी असे स्टॉक केलेत.